भुसावळ रस्त्यावरील आमोदा गावाजवळ इंदोरवरून जळगावकडे जाणारी प्रवाशांनी भरलेली श्री गणेश लक्झरी खासगी बस पुलाखाली कोसळून भीषण अपघात झाला. अपघातामुळे परिसरात एकच खळबळ उडाली. घटनेची माहिती मिळताच आमदार अमोलभाऊ जावळे यांनी तात्काळ घटनास्थळी भेट देऊन अपघातग्रस्त बसची पाहणी केली व प्रवाशांची विचारपूस केली. गेल्या काही महिन्यांपासून या ठिकाणी वारंवार अपघात होत असल्याने त्यांनी हा प्रश्न अत्यंत गांभीर्याने घेतला. आमदार अमोलभाऊ जावळे यांनी सावदा सार्वजनिक बांधकाम विभागाचे अभियंता श्री विश्वानंद तायडे यांना घटनास्थळी बोलावून या ठिकाणी वारंवार अपघात का होत आहेत याची सविस्तर माहिती घेतली. रस्त्याच्या रचनेतील तांत्रिक त्रुटी, चुकीचे वळण, साईन बोर्ड व रिफ्लेक्टरची कमतरता तसेच सुरक्षात्मक कठड्यांची आवश्यकता यांचा सर्वांगीण आढावा त्यांनी घेतला. या पार्श्वभूमीवर आमदार जावळे यांनी अधिकाऱ्यांना स्पष्ट सूचना दिल्या की ज्या तांत्रिक कारणांमुळे हे अपघात घडत आहेत त्यावर पुढील आठ दिवसात ठोस उपाययोजना करून सुरक्षेची हमी द्यावी, अन्यथा या प्रकरणी गाठ माझ्याशी आहे असा स्पष्ट इशाराही त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांना दिला. या ठिकाणी अनेक प्रवासी दररोज प्रवास करतात, त्यामुळे भविष्यातील दुर्घटनांना अटकाव करणे गरजेचे असल्याचं त्यांनी याप्रसंगी नमूद केले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.